माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त ताराराणी पक्षाच्या वतीनं शिवकालीन शस्त्र प्रदर्शन आणि रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या प्रदर्शनाचा लाभ शालेय विद्यार्थ्यांसह शेकडो नागरिकांनी घेतला. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं भाजपाचे नेते माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त ताराराणी पक्ष युवक जिल्हाध्यक्ष वैभव हिरवे यांनी शिवकालीन शस्त्र प्रदर्शन भरवलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन जवाहर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब चौगुले, पैलवान ग्रुप संस्थापक अध्यक्ष मारुती जाधव, सादिक वस्ताद, उद्योजक अमोल निकम यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. शिवकालीन शस्त्रास्त्र अभ्यासक आणि नाणी संग्रहक वस्ताद धनाजी सलगर यांनी शस्त्रास्त्रांची आणि शिवकालीन नाण्यांसंदर्भात माहिती विशद केली. यावेळी बालाजी निकम, वैभव कांबळे, तौसिफ खाटीक, भालचंद्र कोळी, अंकुश माने, अक्षय मदने, भीमराव साठे, सतीश मोरे, बबलू जावीर, अमोल माळी, शुभम पाटील, मोहन पाटील, ऋषिकेश पाटील, सागर गावडे, रोहित सुतार, राजकुमार मिठारे, जगन्नाथ माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी झालेल्या रक्तदान शिबिरात शंभरहून अधिक जणांनी रक्तदान केलं.